हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
सिंहासनी छत्रपती केली स्वराज्याची छाया, आरती शिवराया. पुण्यशील माता पिता, कुलस्वामिनी पावनी, धन्य माया जिजाऊची. राजमाता प्रसमानी.
शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! रक्तात रक्तात भिजले काय? जय शिवराय, जय शिवराय!
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूलकडून मिरवणूक व पटनाट्य सोहळा. सप्तशृंगी बहुउद्देशीय सोसायटी संचलित स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूल वासिंद या शाळेच्या वतीने बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता बहुजनांचे राजे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक व पटनाट्य सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी या शाळेकडून वासिंद ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढून प्रभात फेरी, शिवआरती, शिवगर्जना, पटनाट्य या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी सरपंच राजेंद्र म्हस्कर, वासिंद ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील, अखंड हरिनाम सप्ताह समितीचे सचिव संजय पाटील, सप्तशृंगी बहुउद्देशीय सोसायटीचे चेअरमन तुषार पाटील, माजी उपसरपंच राजेंद्र भेरे, निशिकांत शेलार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.